तर हॅलो गाईज, नमस्कार तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता, आता सध्या आम्ही मुंबई ऐरोली सेक्टर 19तून आम्ही जात आहे पुण्याला. तर बघू शकता, हे आहे मुंबई, हे आमची गाडी, हे बघू शकता. आजचा सफर कसं होणार आहे ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. तर चला सुरुवात करूयात ब्लॉगचं. तर हॅलो गाईज, बघू शकता आम्हाला आता थोडंसं इथं भूक लागलेली आहे, त्यामुळे आपण इथं आता पार्सल घेत आहे बिर्याणी. तुम्ही बघू शकता.
पैसे पडलेत का?
नाही. तुम्ही बघू शकता, आता आम्ही दोन बिर्याणी घेणार आहे व्हेज पार्सल. हे बघू शकता, असं आहे. तर हॅलो गाइस, ये देख सकते हो, ऐसा है दुकान, असा आहे दुकान. हे माझा भाऊ सूर्या. आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर 806 झालेले आहे. अजून थोडं ग्रो करा, तुम्ही मदत करा प्लीज. 1K subscriber माझा आहे, प्लीज करा 1K subscriber. तर हॅलो गाईज, आता बघू शकता माझ्या पप्पाला समोसा खायचे, त्यामुळे मी इथून आता समोसा आणतोय, दोन समोसा. तर हॅलो गाईज, इथं बघू शकते. हॅलो गाईज, आता बघू शकते आम्हाला समोसा देत आहे. तुमचा आवडता समोसा असेल तर कमेंटमध्ये सांगा, समोसा आणि वडापाव. तर हॅलो गाईज, बघू शकता आम्ही घेतलेलं आहे पार्सल. चला आता जाऊयात गाडीत बस.